नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. नागपंचमी विशेष भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता मित्रांनो, पार्थ आणि काव्या हे आता एकमेकांशी मनापासून जे आहे ते जुळून घेत आहेत. काव्या पार्थ आनंदी कसा राहील याचा विचार करते, तर पार्थ आता काव्या फक्त त्याच्या अभ्यासावर लक्ष कसे देईल याचा विचार करते. त्याच्या आयुष्यात ती यशस्वी कशी होईल याची काळजी तो घेत असतो. काव्या अभ्यास करत असते तेव्हा मालिनी काकू रूममध्ये येते आणि काव्याला म्हणते की काव्या, तुझ्या लक्षात आहे का उद्या काय आहे? तेव्हा काव्या म्हणते, नाही काकू, काय आहे उद्या? तेव्हा मालिनी काव्याला म्हणते, काव्या, उद्या नागपंचमी आहे. तर मित्रांनो, उद्या महादेवाच्या मंदिरामध्ये आपल्याला पूजेसाठी जायचं आहे असं मालिनी म्हणते. आता मित्रांनो, काव्या लगेच हो म्हणते. तर आता का मालिनी म्हणते की पार्थ, तुला आम्हाला सोडायला यावं लागेल. तर मित्रांनो, आता पार्थ म्हणतो की ठीक आहे, मी येईल सोडायला. तर मित्रांनो, आता पार्थ सोडायला जाणार असतो आणि आपल्याला पाहायला मिळतं की पार्थ सोडायला गेल्यानंतर आता मालिनी काव्या आणि पार्थला दोघांना तिथे जोडीने पूजा करायला लावणार असते. त्यामुळे काव्या आणि पार्थ मधलं प्रेम आता वाढताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. दोघांची जवळीक आपल्याला वाढताना पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही हे सगळं पाहायला किती उत्सुक आहात ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.